नमस्कार मंडळी, सध्या मराठी सिनेसृष्टीतील कलाकार लग्नाच्या गाठी बांधत असताना दिसत आहेत. प्रसाद अमृताची जोडी असो किंवा सुरुची पियुषची जोडीने तर प्रेक्षकांना सुखद धक्काच दिलाय. त्यातच गायक मुग्धा व प्रथमेश यांची जोडी. माझा होशील ना या मालिकेतून घराघरात जाऊन पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे गौतमी देशपांडे. सध्या ती खूप सोशल मीडियावर चर्चेत आहे. याचं कारणही खास आहे, ते म्हणजे गौतमीचं लग्न. या चर्चांना खूप उधाण आलंय. काही दिवसांपूर्वीच गौतमी आणि तिची बहीण अभिनेत्री मृण्मयी देशपांडेचा एका लग्नातील फोटो समोर आला. दोघींनी त्यात सारखीच निळ्या रंगाची साडी नेसली आहे. यामध्ये मृण्मयी तिच्या नवऱ्यासोबत तर गौतमीसोबत भाडीपा फेम स्वानंद तेंडुलकर उभा होता. तेव्हापासून गौतमी आणि स्वानंदचं काही चालू आहे का या चर्चा सुरू झाल्या होत्या. आता मृण्मयीच्या लेटेस्ट सोशल मीडिया पोस्टवरून गौतमीचं ठरलंय असा अंदाज व्यक्त केला जातोय. मृण्मयीने नुकतंच दोघींचा निळ्या साडीतील फोटो स्टोरीमध्ये पोस्ट केला आणि हं असं कॅप्शन दिलं आहे. तर दोघी एकमेकींकडे बघत असतानाचाही एक फोटो तिने शेअर केलाय. यावरून चाहत्यांनी अंदाज घेतलाय की गौतमी स्वानंद लवकरच एक होणार. पण याबाबत दोघी बहिणींनी अजून काही स्पष्ट बोलले नाहीत. तर मंडळी, तुम्हाला गौतमी देशपांडे आणि मृण्मयी देशपांडे यांच्या बहिणींची जोडी आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.